नूतन मराठी विद्यालय मराठी शाळेत प्रवेशोत्सवादिनी पाठ्यपुस्तकांसह आकर्षक शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं.
डफरीन चौक परिसरातील नूतन मराठी विद्यालयात इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. रंगीबेरंगी फुलांचा वर्षाव, खेळणी, सेल्फी कॉर्नर, रांगोळीनं सजलेल्या प्रांगणात विद्यार्थ्यांचं स्वागत पेढा भरवून औक्षण करून करण्यात आलं. शाळेच्या प्रथम दिनी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचं वितरण करण्यात आलं. प्रारंभी मुख्य लेखाधिकारी वैभव राऊत, शाळा शिक्षण समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा दीपाली पाटील, पालक शिक्षक संघ समितीचे उपाध्यक्ष विष्णू रणदिवे, शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा जेधे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका वर्षा जेधे यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचा परिचय आशा गायकवाड यांनी करून दिला. दरम्यान इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांना सर्व शिक्षा अभियानांतर्गत मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे तथा मुख्य लेखाधिकारी वैभव राऊत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आईस्क्रीम आवडते की नाही? हा, तर तुम्हाला आईस्क्रीमची गोष्ट सांगतो. आ म्हणजे आत्मविश्वास आईस्क्रीम मधला, ई म्हणजे इच्छाशक्ती, क्री म्हणजे क्रियाशीलता आणि महत्वाकांक्षा. या सर्व गोष्टी असल्या तरच आपल्याला काय होतंय की शिक्षण घेता येते.
शाळा जसा लावती लळा माऊली आपुल्या बाळा. शाळा जसा लावती लळा माऊली आपल्या बाळा. शाळा आणि शाळेतील शिक्षक म्हणजे बालसंस्कार करणारी दुसरी माऊलीच, दुसरी.
या प्रसंगी पालक शिक्षक संघाचे जितुरी श्रीमती शेख यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोहिणी चौधरी यांनी तर आभार स्मिता माळवतकर यांनी मानले.